स्वागत आहे मित्रांनो आपलं एका आणखीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणीची KYC कशी करायची याविषयी आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर तुम्हाला याच्या सर्वप्रथम या वेबसाईटवर, वेबसाईटचं नाव आहे ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देऊन देईल, तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करायचं. मित्रांनो, खूप साऱ्या फेक लिंक जे आहे सध्या अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य त्या लिंकवर क्लिक करूनच तुम्हाला तुमची KYC करायची आहे. यायचं या वेबसाईटवर ladkibahin.maharashtra.gov.in वर आणि इथे तुम्हाला लाभार्थी Aadhar क्रमांक म्हणजे तुम्हाला त्या महिलेचा Aadhar क्रमांक टाकायचा आहे ज्यांची तुम्हाला KYC करायची आहे, त्यांना तुम्हाला ते कॅप्चा टाकायचं आहे आणि तुम्हाला ते मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते OTP पाठवायचा आहे. मित्रांनो, महिलेच्या Aadhaar ला जो नंबर लिंक आहे त्यावर एक OTP गेला आहे, तो OTP तुम्हाला इथे टाकून एंटर करायचा आहे आणि तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर त्याचे ऑप्शन आला आहे, वडिलांचं किंवा पतीचा Aadhar क्रमांक तुम्हाला ते एंटर करायचा आहे. जर महिला ही विवाहित असेल तुम्हाला इथे त्यांच्या पतीचा Aadhar क्रमांक टाकायचा आहे आणि जर महिला ही अविवाहित असेल तर तुम्हाला इथे त्यांच्या वडिलांचा Aadhar कार्ड नंबर टाकायचा आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून तुम्हाला OTP पाठवायचा आहे. त्यानंतर तुमच्या नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करून तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर इथे डिक्लेरेशन फॉर्म आला आहे, इथे खाली डिक्लेरेशन लिहिलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रमांक मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. इथे तुम्हाला निवडामध्ये ऑप्शन आला आहे होय नाही, तुम्हाला इथे होयवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. तुम्हाला जर मराठीमध्ये समजत नसेल तुमच्यासमोर मी इथे एक इमेज शो करत आहे. इथे तुम्हाला तुमच्या जातीचं जे आहे ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये दिसत आहे. अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, OBC साठी इतर मागासवर्ग अदर बॅकवर्ड क्लास, इथे तुमच्या कास्ट दिलेला आहे. त्यानुसार तुम्हाला तुमची कास्ट निवडायची आहे आणि तुम्हाला ते ऑप्शन इथे सिलेक्ट करायचं आहे. मला इथे सेकंड डिक्लेरेशन आला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे पण तुम्हाला होय ऑप्शन करायचं आहे. आता तुमच्यासमोर इथे दोन्ही डिक्लेरेशन आलं आहे, इथे तुम्हाला इथे होय निवडायचं आहे, इथे पण सेकंडमध्ये होय निवडायचं आहे आणि तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि फॉर्मला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असं ऑप्शन लिहून येईल, तुमची eKYC यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आता तुम्हाला पुन्हा चेक करायचं आहे की तुमची KYC पूर्णपणे सक्सेसफुल झाली आहे की नाही. तुम्हाला पुन्हा यायचं आहे या वेबसाईटवर आणि तुम्हाला तुमचा इथे Aadhar नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि तुम्हाला मी सहमत आहे असं सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मेसेज लिहून येईल, या Aadhar क्रमांकाची eKYC पूर्ण झाली आहे, म्हणजे तुमचं KYC successfully complete झाली आहे, आता तुम्हाला KYC करायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची लाडकी बहिणीची KYC करायची आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.